श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर महाराजांचं नाव घेऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आज आपण बघणार आहोत की श्रीयंत्र काय असतं व श्रीयंत्राबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये ठेवल्याने काय आपल्याला अद्भुत बदल काय घडतात आपल्या घरामध्ये व श्रीयंत्र हे मानवी जीवनामध्ये आवश्यक का असतं. तर बघा, आपण सर्वप्रथम बघूया की श्रीयंत्र कसं असतं. तर आता हे आपण समोर ठेवलेलं हे जे आहे हे श्रीयंत्र आहे. बघा, आपण बघू शकता हे श्रीयंत्र आहे. हे श्रीयंत्र आपण बघू शकता, यामध्ये ठेवलेलं हे पंचधातूपासून बनलेलं श्रीयंत्र आहे. आणि हे श्रीयंत्र प्रत्येक टोकामध्ये प्रत्येक देवी देवतांचा वास यामध्ये सांगितलेला आहे. तर यामध्ये आपण जेव्हा श्रीयंत्राचं पूजन वगैरे करतो किंवा प्राणप्रतिष्ठा करतो तर यामुळे आपल्या जीवनामध्ये काय बदल घडतात किंवा श्रीयंत्र आपण का पूजन करावं हे बघूयात. तर बघा, हे श्रीयंत्र आपण इथे ठेवलेलं आहे. तर घरामध्ये जर श्रीयंत्र आपण जर ठेवलं तर घरामधील अलक्ष्मीचा नाश होतो व शुभ लक्ष्मीचा निवास होतो. म्हणजे बघा, लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी आहे आणि बहिणीचा नाश होण्यासाठी लक्ष्मीचं शुभ आगमन सगळ्यात महत्त्वाचं आपल्या घरामध्ये व्हावं यासाठी श्रीयंत्र हे लक्ष्मीचं आसन मानलं गेलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये श्रीयंत्र ठेवल्याने अलक्ष्मीचा नाश होतो. बघा, आणि दुसरं कारण म्हणजे घरामध्ये जर ताणतणाव असतील तर ते ताणतणाव दूर होतात व घरामध्ये मंगलमय आनंदी वातावरण तयार होते. या श्रीयंत्राच्या स्थापनेमुळे आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण होते. आणि तिसरं कारण म्हणजे आपल्या वास्तूतील सर्व वास्तुदोष नाहीसे होतात. या श्रीयंत्रामध्ये एवढी ताकद आहे की आपण आपल्या कुलदेवी, कुलदैवत आणि आपल्या महाराजांच्या आशीर्वादाने जेव्हा आपण यावर सेवा व प्रतिष्ठापना करत असतो त्यामुळे आपल्या घरामधील जे दोष असतात ते दोष या श्रीयंत्राच्या स्थापनेमुळे निघून जातात. श्रीयंत्राच्या सानिध्यामध्ये मनशांती लाभते. बघा, प्रत्येक संत असो, देवी देवता असो, यांना काहीतरी एक प्राधान्य दिलेलं आहे. त्यामध्ये लक्ष्मीला प्राधान्य श्रीयंत्राचं दिलेलं आहे आणि यामध्ये प्रत्येक देवी देवतांचा अष्टलक्ष्मींचा निवास असतो. त्यामुळे घरामध्ये श्रीयंत्र स्थापन केल्यामुळे मनशांती लाभते. घरामध्ये जर बाह्य शक्तींचा त्रास असेल तर यामध्ये ललिता माता, त्रिपुर सुंदरी म्हणजे भैरवी अशा प्रत्येक देवी देवतांचं म्हणजे देवींचा वास असतो. अष्टलक्ष्मी असो, नवदुर्गा असो, म्हणजे देवीची प्रत्यक्ष सगुण स्वरूप यामध्ये विराजमान असल्यामुळे बाहेरील शक्ती ज्या असतात अशुभ शक्तींचा नाश होतो. श्रीयंत्राच्या द्वारे आरोग्य, लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करते. आरोग्याविषयी जर आपल्याला तक्रारी असतील तर त्या दूर होतात. बघा, सर्व प्रकारच्या ग्रहबाधा जर आपल्याकडे काही असतील, मंगळ दोष असेल, विवाहामध्ये बाधा येत असतील किंवा अनेक प्रकारचे दोष विवाहामध्ये येत असतील आणि किंवा आपल्या घरामध्ये लग्न जमत नसेल आणि पैसा टिकत नसेल, त्यासाठी सुद्धा ग्रहबाधा दूर करण्यासाठी सुद्धा श्रीयंत्राची स्थापना घरामध्ये करावी असं शास्त्र सांगतं. लक्ष्मी प्राप्तीचे विविध मार्ग सहज आपल्याला उपलब्ध होण्यासाठी श्रीयंत्राचं पूजन आपण करावं.
व्यवसायाच्या जागेवर जर आपण श्रीयंत्र ठेवलं तर व्यवसायामध्ये भरभराट होते व व्यवसाय आपला चालायला लागतो. म्हणजे तिथे व्यापार स्वरूपात लक्ष्मी आपल्या घरामध्ये व्यापारामध्ये विराजमान होते व तो चुंबकासारखा पैसा आपल्या घरामध्ये टिकतो. मुलांची स्मरणशक्ती यामुळे वाढत असते घरात श्रीयंत्र ठेवल्यामुळे. कारण घरामध्ये जेव्हा आपण श्रीयंत्र स्थापन करतो तेव्हा लक्ष्मीबरोबर तिथे सरस्वती, महासरस्वतीचं पूजन सुद्धा त्यामध्ये होतं. कारण सर्व देवी ज्या आहेत म्हणजे स्त्री स्वरूपातील कुठल्याही शक्तींची पूजा हे श्रीयंत्रावर होत असते. बघा, श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपण एक म्हण बघितलं असेल, म्हणजे एक म्हण आहे, यंत्राधीनच्च जगत सारे मंत्राधीनच्च देवता. जग हे यंत्राधीन आहे आणि देव हा मंत्राधीन आहे. म्हणजे देवाचा कुठलाही मंत्र म्हणावा लागतो आपल्याला. म्हणजे महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे कशासाठी म्हणावं लागतं तर माता लक्ष्मीचं नाव हे लक्ष्मी आहे, परंतु जेव्हा मंत्र म्हणतो तेव्हा महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नी आहे ती आणि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणजे तिचं पूर्ण संपूर्ण उल्लेख आपल्याला त्या मंत्रामध्ये करावा लागत असतो. त्यामुळे लक्ष्मी माता आपल्याला प्राप्त होत असते. तर प्रत्येक देवी देवतांचा मंत्र वेगळा आहे, तसंच स्तोत्र वेगळं आहे, तसंच नाव वेगळं आहे. तसंच श्रीयंत्रावर जेव्हा आपण पूजन करतो तेव्हा अनेक देवी देवतांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतात. कारण आपण यंत्राचे पूजन करत असतो त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या पॉझिटिव्ह शक्ती आपल्याला मिळत असतात आणि सर्व ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी आपल्या लक्ष्मी प्राप्तीच्या दूर होत असतात. आणि लक्ष्मी प्राप्तीच्या तक्रारी म्हणजे आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर तो टिकायला लागतो. अशा प्रकारे आपण या श्रीयंत्राची माहिती बघितलेली आहे. तुम्हाला जर हे श्रीयंत्र पाहिजे असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरून हे ओरिजिनल पंचधातूचं श्रीयंत्र आपण आपल्या घरपोच मिळवू शकता पार्सलद्वारे. तर त्यामध्ये आपण व्हॉट्सअप मेसेज कराल, आपल्याला हे श्रीयंत्र सहज आपल्या घरापर्यंत उपलब्ध होऊन जाईल. बघा, तर आज आपण बघणार आहोत की श्रीयंत्र काय आहे बघितलं आपण, आणि श्रीयंत्राचं महत्त्व काय आहे व प्रतिष्ठापना कशी करायची. तर आपण सोमवारी, मंगळवारी किंवा आपण शुक्रवारी दुर्गाष्टमीला किंवा नवमीला किंवा पौर्णिमेला आपण याची प्रतिष्ठापना घरामध्ये अभिषेकात्मक ललिता सहस्त्रनाम किंवा विष्णू सूक्त, पुरुष सूक्त आणि अभिषेक करून शुद्ध पाण्याने आपण श्रीसूक्ताने, व्यंकटेश स्तोत्राने, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री आणि या सर्व आपण पूजनाने या मंत्राने आपण याचं पूजन करून आपण घरामध्ये ठेवून याचं कुंकुमार्चन करून जर आपण घरामध्ये ठेवलं व यामध्ये कमलगट्ट्याची माळ जर आपण वाहली तर आपल्याला लक्ष्मी माता अत्यंत प्रसन्न होतात व आपले जे अडचणी आहेत त्या दूर होतात. बघा, एवढं पॉझिटिव्ह आणि एवढं महत्त्वाचं श्रीयंत्र आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे आणि त्याचं महत्त्व आपल्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे व अतिशय लाभदायक हे श्रीयंत्र असतं. आणि अनेक लोकांना याचा पूजन करून, याचं कुंकुमार्चन करून ज्यांचे विवाह जमत नव्हते त्यांचे विवाह जमले, ज्यांना लक्ष्मी प्राप्ती होती त्यांना लक्ष्मी प्राप्ती झाली, ज्यांना मुलबाळ नव्हतं त्यांना मुलबाळ झालं. म्हणजे प्रत्येक देवींचा अंश या श्रीयंत्राच्या प्रत्येक टोकावर अवलंबून असतो आणि विराजमान असतो. त्यामुळे त्या त्या देवतेचं नाव घेऊन आपण ती ती पूजा त्यावर केली तर त्याचे पॉझिटिव्ह सकारात्मक रिझल्ट म्हणजे आपल्याला मिळत असतात. त्यामुळे हे श्रीयंत्र खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला श्रीयंत्राची माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला श्रीयंत्राची माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. हवं असल्यास आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, त्यावर आपण व्हॉट्सअप मेसेज करू शकता. श्री गुरुदेव दत्त.